कृष्णा तानाजी वेताळ आणि मोहन फुके आत या, तुमच्या हस्ते कुस्ती लावण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील नव्हे तर कराड तालुक्यातील एक चॅम्पियन पैलवान असलेला तडाखे पैलवान.
तडाखे पहलवान हात वरती कर तडाखे. या बाजूला इकडे राज बर्गेच्या कुस्तीला पाच मिनिटाची वेळ चेअरमन साहेबांनी स्वतः दिलेली आहे.
आणि जबरदस्त कलाजन, बच गया बच गया लेकिन पकडा गया. तिथंच कुस्ती.
त्या बाजूला आर्यन भोगे बा हात वरती कर, आर्यन भोगे जोड मागतोय.
डोळ्याचं पातळ लवतय ना लवतय तोपर्यंत तडाखे पैलवान विजयी. पैलवान
इकडे तेजस धमाले बा हात वरती कर, आखाड्यावरती फिरतोय.
जबरदस्त. कराड तालुक्यातून अनेक स्पर्धा गाजवलेला हा पैलवान आहे.
चेअरमन लावा बा पुढची कुस्ती. आणि हो
इकडं.
बापू तुम्हाला सांगितलं नाही, स्पॉन्सरची हस्ते कुस्ती लावायची आहे, कधी मी विचारा इकडं.
खालून घसरून फिरून निघून जाण्याचा प्रयत्न ओम काळेचा. महाराष्ट्र चॅम्पियन.
स्पॉन्सरची हस्ते कुस्ती लावायची आहे, त्यामुळे स्पॉन्सर आल्याशिवाय कुस्ती लावू नये.
पण भोसले पैलवान सुद्धा त्याच तोला मोलाचा. या बाजूला दगडदूप नाग डुबल्यासारखा डुबतो. अरे अरे सरस माझ्या वागा. त्या बाजूला मान्य संजय चव्हाण हात वरती करावे. संजय फिल्मचे मालक आणि क्रीडालक्ष महाराष्ट्राचे रमेश थोरात सर यांच्या वतीने हे मैदान लाईव्ह चालू आहे. हा आबा ऐकताय का नवनाथ भाऊ? आज सचिन दादा मदनेंचा सुद्धा योगायोगानं वाढदिवस आहे. आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे. सचिन दादा मदने हात वरती करावे. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. तुम्हाला सुद्धा वाढदिवसाच्या शुभेच्छा आहेत. पहलवान विक्रम मानेला जोड पाहिजे. कोण कुस्ती करतोय बघा.